संपूर्ण महाराष्ट्रातील कोकण किनारपट्ट्यावर कालपासून जी पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने रायगडसहित कोकणात, रत्नागिरीमध्ये, गोव्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्याच्यामुळे बरंचसं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. खरं तर मान्सून पूर्वी जी काही आपत्ती व्यवस्थापनाची तयारी असते ती तयारी देखील शासकीय स्तरावर झालेली नसताना अचानकपणे ही परिस्थिती उद्भवल्यामुळे संपूर्ण कोकण किनारपट्टीवर नागरिकांना दोन दिवस अतिशय अडचणीच्या परिस्थितींचा सामना करावा लागतो. माझी सर्व अलिबागच्या सन्माननीय नागरिकांना आणि संपूर्ण रायगडमधील कोकण किनारपट्टीवर असणाऱ्या नागरिकांना नम्र विनंती आहे की गरजेचं नसेल तर घराबाहेर पडू नका. अशीच काही आपत्ती किंवा परिस्थिती उद्भवली तर निश्चितपणे सरकारी कार्यालयांशी संपर्क करा, स्थानिक लोकप्रतिनिधींशी संपर्क करा आणि आपण आपलं जीवनमान आहे ते कुठेही धोका पोचेल अशा प्रकारे कोणीही कुठलीही कृती करू नका आणि स सगळ्यांनी सुरक्षित राहा असं मी आपणास आवाहन करते.